नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही सोने खरेदी करत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्वाची बातमी या ठिकाणी समोर आलेला आहे. पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस पासून चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट सोन्याचा भाव काय असणार आहे, याच काळ सत्य या ठिकाणी उघडकीस आलेलं आहे. बघा, सोन्याची दाबून टाकलेली माहिती आता उघड व्हायला सुरुवात झालेली आहे. सोन्याने पाहायला गेलं तर एक लाख चाळीस हजारचा टप्पा आता सध्याच्या स्थितीला पूर्ण केलेला आहे. परंतु नवीन वर्षाच्या सुरुवातीपासूनच म्हणजे चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट या चार प्रकारच्या कॅरेटच्या सोन्यामध्ये सर्वात मोठी इतिहासातील विक्रमी घसरण होणार आहे. जर तुम्हाला पंधरा तारखेपासून सगळ्यात मोठी घसरण होणार आहे, तुम्हाला सोने खरेदी करायचे असेल, सोन्यामध्ये गुंतवणूक करायची असेल आणि लग्न सराईसाठी सोने खरेदी करून ठेवायचे असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी दिलासा देणारी बातमी या ठिकाणी ठरणार आहे. बघा ग्राहकांनो, चांदी जशी वाढत होती तसं सोनं देखील सुद्धा वाढत आहे. चांदी देखील रॉकेटचा स्पीड घेतलेला आहे आणि सोन्याने सुद्धा रॉकेटचा स्पीड घेतलेला होता. परंतु आता एकंदरीत हे रॉकेटचं स्पीड आहे ते अतिशय कमी होणार आहे आणि या ठिकाणी सोनं घसरायला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे रॉकेटची स्पीड घेणारी चांदी सुद्धा या ठिकाणी घसरायला देखील सुरू झालेली आहे. म्हणजेच ग्राहकांनो, आज सकाळपासून सराफाचे बाजार उघडताच सोन्याच्या बाजारामध्ये सर्वात मोठा भूकंप आपल्याला पाहायला मिळणार आहे. सोन्याचा वाढलेला फुगा या ठिकाणी फुटायला सुरुवात सुद्धा झालेली आहे. म्हणजे अमेरिका, चीन, युरोप अशा देशामध्ये जे सध्याच्या स्थितीला तणावाचं वातावरण सुरू होतं, व्यापारी सुद्धा या ठिकाणी व्यापार सुद्धा असंख्य या ठिकाणी कमी प्रमाणामध्ये दिसत होते, तर ते सध्या स्थितीला कुठेतरी नाहीसे झालेले आहे. त्यामुळे सोन्याची दाबून टाकलेली माहिती या ठिकाणी उघडकीस व्हायला सुरुवात झालेली आहे आणि सोन्याची किंमत या ठिकाणी घसरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या घसरणीमुळे आज सकाळपासून सोने खरेदी करणाऱ्या सर्व ग्राहकांमध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. बघा ग्राहकांना, सध्याच्या स्थितीला तुम्ही सुद्धा पाहिलं असेल, सोन्याने एक लाख बेचाळीस हजारचा टप्पा पूर्ण केला होता आणि चांदीने सुद्धा दोन लाख रुपयाचा टप्पा पूर्ण केलेला होता. त्यामुळे अर्थतज्ञाच्या मते सोनं सध्या सरासरी तीन लाखाच्या पुढे जाईल आणि चांदी सुद्धा चार लाखाच्या पुढे जाईल. म्हणजे सरासरी एक किलोचा चांदीचा भाव सरासरी सहा लाखापर्यंत जाऊ शकतो. चोवीस कॅरेटचा भाव तुम्हाला दहा ग्राम एक तोळा सोन्याचा भाव तीन लाखाच्या पुढे जाऊ शकतो, असा अंदाज अर्थतज्ञाच्या माध्यमातून मागच्या एका महिन्यापूर्वी दिलेला होता आणि त्याचे संकेत सुद्धा या ठिकाणी आता चालू देखील आले आणि पहिल्या आठवड्यापासून दिसायला सुरुवात देखील होणार आहे. म्हणजे ग्राहकांना एकंदरीत सोन्याची दाबून टाकलेली माहिती आता प्रत्यक्षामध्ये उघड व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु ग्राहकांनो, आज सकाळपासूनच विविध अर्थतज्ञाच्या मते वेगवेगळे अंदाज सुद्धा देण्यात आलेले आहेत. परंतु कोणता अंदाज खरा ठरेल, कोणता अंदाज विजय होणार आहे याचीच माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासोबत ग्राहकांनो, तुम्ही सोनं खरेदी करून ठेवायचंय, ते सोनं मोडून टाकायचंय, त्याच्याविषयी सुद्धा दाबून ठेवलेली माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा ग्राहकांनो, जे काही व्यापारी आहेत वर्षानुवर्षे सोन्याचा व्यापार करत असतात त्या व्यापाऱ्यांना या सोन्याच्या बाबतीत शंभर टक्के अंदाज येत असतो. त्यासोबत जे व्यापारी असतील, जे अनुभवी सराफ असतील, जे वर्षानुवर्षे सोन्याचा व्यापार करणारे व्यापारी असतात, तर अनुभवी सराफ असतील, जे वर्षभर सोन्याचा अभ्यास करणारे अभ्यासक असतील, तर त्यांना सुद्धा या सोन्याचा भाव वाढणार आहे की कमी होणार आहे याचा अंदाज प्रत्यक्षपणे आणि अप्रत्यक्षपणे लागत असतो आणि त्यांना कळत न कळत त्यांना सुद्धा अंदाज लागत होतो. त्याप्रमाणे या ठिकाणी सोनं जे सोन्याची खाणे आहेत त्या सोन्याच्या खाण्यामध्ये देखील सापडल्या, सोन्याच्या खाण्या सापडल्यात, त्यामुळे मालकांना सुद्धा अंदाज लागत असतो. कारण सोन्याच्या खाण्यामध्ये जर जास्त प्रमाणामध्ये सोनं असेल तर या ठिकाणी सोन्याची किंमत देखील घसरत असते आणि या सोन्याच्या खाणीमध्ये सोन्याच्या या ठिकाणी साठा जर कमी सापडला तर सोन्याची किंमत ही रॉकेटच्या स्पीडने वाढत असते, अशी माहिती देखील या ठिकाणी समोर आलेली आहे. आणि सोन्याच्या खाणी सापडल्या आहेत. आता सध्या पाहायला गेलं तर आता कुठे कुठे महाराष्ट्र राज्यातील या विविध राज्याच्या सोन्याच्या खाणी देखील सापडल्या आहेत. तर आता बघा, जर विचार केला ओडिसी राज्यामध्ये देखील आता तीन पेक्षा अधिक सोन्याच्या खाणी सापडल्या आहेत. आता या सर्व खाण्यामध्ये जवळजवळ चोवीस कॅरेट शुद्ध सोनं सापडलेलं होतं, बावीस कॅरेट सापडलं होतं, अठरा चौदा प्रकारचं चार कॅरेट प्रकारचं सोनं या सकटलं सापडलेलं आहे. त्यामुळे मागच्या काही महिन्यामध्येच म्हणजेच दिवाळीच्या टायमिंगमध्ये सरासरी पाहायला गेलं तर एक लाख पस्तीस हजार रुपयाच्या आसपास हा भाव गेला होता. पण परत सोन्याने या ठिकाणी पलटी मारली, म्हणजेच पाहिलं तर डिसेंबर महिन्यामध्ये परत एकदा सोन्याने पलटी मारली आणि सोनं परत एक रिव्हर्स गिअर घेऊन परत या ठिकाणी आपल्याला घसरायला देखील सुरुवात झाली होती. आता सरासरी एक लाख पंचवीस हजार रुपयाच्या आसपास सोनं आलेलं होतं, परंतु सरासरी दहा लाख रुपयाने सोनं मागच्या डिसेंबर महिन्यापासून घसरलं होतं. परंतु जानेवारी महिना आहे तो जानेवारी महिना, या जानेवारी महिन्यामध्ये देखील सुरुवातीला जवळजवळ दहा ते पंधरा हजार रुपये सोनं या ठिकाणी घसरले होतं. त्याच्यानंतर सोनं पुन्हा एकदा एक लाख चाळीस हजार रुपयाच्या पुढे गेलेलं आहे. आता पुढचा अजून काही दिवसामध्ये हे सोनं त्याच्यापेक्षा पुढे जाईल आणि त्याच्यापेक्षा पुन्हा आणि कमी येईल याविषयी सुद्धा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. अंदाज सुद्धा या ठिकाणी असं सांगत आहे की त्यामुळे तुमच्या घरामध्ये एखादं लग्न कार्य असेल किंवा तुम्ही सोने खरेदी करण्याचं स्वप्न बघत असाल तर ते स्वप्न आत्ताच तुम्हाला पूर्ण करायचं आहे का, लग्न सरासाठी लग्न तुम्हाला सोनं खरेदी करायचं का, त्याविषयी सुद्धा तुम्हाला माहिती देणार आहे, जेणेकरून या ठिकाणी तुमच्या पैशाची बचत होऊन जाईल. अन्यथा तुम्हाला घाई गडबड केली तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला तर तुम्हाला अंदाज लक्षात येईल. आता बघा, जर तुम्हाला परत शंभर टक्के तुम्हाला पश्चाताप देखील होऊ शकतो, तुम्ही डोक्याला हात लावून बसणार, या ठिकाणी तुमचा तोटा होण्याची देखील नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव शक्यता आहे. आता बघा ग्राहकांनो, सोन्याची दाबून टाकलेली माहिती उघडकीस आलेली आहे. बघा, सोन्याची जी काही माहिती होती ती आता उघडकीस आलेली आहे. सोनं कधी वाढणार आहे, सोनं कधी घसरणार आहे याची माहिती कोणाला लागत असते आणि ही माहिती कशा पद्धतीने या ठिकाणी दाबून टाकली असते.
जो सोन्याचा पाहायला गेलं तर जे काही काळ आहे, आता जे सोन्याची दाबून ठेवलेली माहिती आहे ती दाबून ठेवलेली माहिती देखील या ठिकाणी समोर येत आहे. बघा, त्याविषयी देखील माहिती देत आहे. बघा ग्राहकांना, तुम्हाला सुद्धा माहिती असेल की आपल्या भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प साहेब यांच्यामध्ये देखील संबंध चांगले आहेत. परंतु हा जो चीन देश आहे तर हा चीन देश काही ना काही कुरापती आपल्याला करत असतो आणि या ठिकाणी देशावरती देखील मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमण करण्याचा जास्तीत जास्त त्याचा प्रयत्न असतो आणि चीनच्या माध्यमातून देखील अशी माहिती आलेली आहे की त्यामुळे सोन्याच्या बाजारामध्ये आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला भूकंप पाहायला मिळत आहे. या चीनने कोणती बातमी दिली आहे आणि याचा अमेरिकेशी काही संबंध आहे, त्याचा थेट परिणाम आपल्या भारतातील महाराष्ट्रातील सोन्यावरती कशामुळे होत आहे, तर कसा होत आहे याविषयी सुद्धा माहिती आपण या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्यासोबतच तुम्हाला चोवीस कॅरेट आणि ठिकाणी दहा ग्राम सोनं किती रुपयांनी मिळणार आहे, बावीस कॅरेटचं सोनं दहा ग्राम ते किती रुपये मिळणार आहे, अठरा कॅरेटचं दहा ग्राम सोनं, त्याचप्रमाणे चौदा कॅरेटचं दहा ग्राम सोनं कशा पद्धतीने किती रुपयांनी मिळणार आहे. ग्राहकांनो, जर तुमच्याकडे जर सोनं असेल, खानदानी तुमचं जे वर्षानुवर्ष राखून ठेवलेलं सोनं असेल तर तुम्हाला सोनं मोडायचं आहे, तशाच पद्धतीने राखून ठेवायचं आहे, त्याविषयी सुद्धा माहिती घेऊन टाकतो. कारण आज सकाळपासूनच भरपूर ग्राहकांनी या ठिकाणी सोन्याचे भाव वाढलेले आहे पाहिलेले देखील होते, त्यामुळे भरपूर ग्राहक सोनं मोडीत काढण्यासाठी गेलेले आहेत. तर बघा ग्राहकांनो, जरा तर तुम्हाला सोन्याच्या बदलामध्ये जास्तीत व्याज दर कमवायचा असेल तर हा व्याज दर सुद्धा तुम्ही डोकं लावून डोकं वापरून कमवू शकता. तुम्ही या ठिकाणी घाईघाई केली तर तुमच्या मोठ्या प्रमाणामध्ये देखील तोटा देखील होऊ शकतो. परत तुम्हाला येत्या चोवीस तासामध्ये या ठिकाणी पश्चाताप व्हायला सुरुवात होऊ शकते. जर तुम्ही तुम्हाला असं वाटलं असेल तुम्हाला येत्या चोवीस तासामध्ये पश्चाताप झाला नाही पाहिजे तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ अगोदर पहा, त्यानंतर तुम्ही सोनं मोडायचा विचार करत असाल त्याच्यावरती निर्णय घ्या, ठामपणे विचार घ्यायचा आहे. परंतु अगोदर हा व्हिडिओ पहा, व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला जे काही काळं सत्य ते तुम्हाला काळं सत्य माहिती पडणार नाही, त्यामुळे सोन्याची दाबून टाकलेली गुपिते तुम्हाला या ठिकाणी समजणार नाहीत. त्यामुळे ग्राहकांना सोन्याची गुपिते माहिती या ठिकाणी ऐकायची आहे आणि सोन्याचे जे काही काळं सत्य आहे ते सुद्धा तुम्हाला ऐकायचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी सांगण्यात आलंय, अंदाज देखील देण्यात आलाय. बघा अंदाज काय म्हणत होतं, दोन हजार सव्वीस मध्ये सोनं तीन लाखाच्या पुढे जाईल, काहीच अंदाजांचं म्हणणं होतं. दोन हजार सोनं दोन हजार सव्वीस मध्ये दोन लाख ते दोन लाख अडीच लाखापर्यंत जाईल असा देखील काही जणांचा अंदाज होता. आणि अनेक जणांचा अंदाज होता तो म्हणजे सोनं ऐंशी हजार प्रति दहा ग्राम म्हणजेच एक तोळा सोनं ऐंशी हजारला होईल. परंतु ग्राहक ग्राहकांनो एकंदरीत कोणता अंदाज खरा ठरला तर एकंदरीत तुम्ही कधीपासून या ठिकाणी सोन्याची खरेदी केली तर तुमचा तोटा होणार नाही, तुम्हाला कधी पैशामध्ये अधिक सोनं मिळून जाईल याविषयी माहिती या ठिकाणी आपण पाहत आहोत. त्यामुळे ग्राहकांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे जे ग्राहक व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पाहतील तर ज्या ग्राहकांना याचा फायदा होणार आहे तर त्या ग्राहकांना कमी पैशामध्ये अधिक या ठिकाणी सोने मिळून सुद्धा जाणार आहे. परंतु ग्राहकांना ज्या ज्या ग्राहकांना चांदीमध्ये गुंतवणूक करायची असेल, चांदी खरेदी करायची असेल तर घरामध्ये पैसे अगोदर जास्त असेल ते पैसे तुम्हाला चांदीमध्ये रूपांतर करून ठेवायचे असतील तर ग्राहकांना चांदीची खरेदी सध्या स्थितीला करायची का, पुढच्या काही मध्ये दिवसामध्ये करायची, त्याविषयी सुद्धा माहिती देतो. कारण राज्यामध्ये, आपल्या भारत देशामध्ये भरपूर असे नागरिक आहेत, ते प्रत्येक वर्षभरात थोडीफार चांदी खरेदी करत असतात. भरपूर ग्राहक असे देखील नागरिक आहेत, ते सुद्धा थोडं थोडं चांदी खरेदी करतात, थोडं थोडं सोने खरेदी करत असतात. काहींच्या बजेटनुसार सोने खरेदी केले जातं. प्रत्येक ग्राहक हा डायरेक्ट एक तोळा सोनं खरेदी करत नाही, तर राज्यातील ग्राहक असे आहेत की ते ग्राहक प्रति एक ग्राम एका सोन्यामध्ये खरेदी करत असतात. बघा, तुम्हाला सुद्धा माहिती असेल की या ठिकाणी दहा ग्रामचा एक तोळ्याचा भाव असतो. त्यामुळे भरपूर असे ग्राहक आहेत, त्यांचं बजेट नसल्यामुळे ते काय करतात, ते प्रत्येक महिन्याला एक एक या ठिकाणी ग्राम सोनं खरेदी करतात, जेणेकरून वर्ष सततच्या अखेरीस त्यांच्या हातामध्ये सरासरी चोवीस कॅरेटचा एक तोळा सोनं शिल्लक राहत असतो. म्हणजेच ही गुंतवणूक या ठिकाणी सुरक्षित गुंतवणूक आहे. या ठिकाणी डोक्याचा वापर करून ते सोनं खरेदी करत असतात. त्यामुळे ग्राहकांनो, जर तुमचं सोने खरेदी करायचं स्वप्न असेल, तुम्हाला सुद्धा सोनं खरेदी करून ठेवायचं असेल, तर या ठिकाणी तुमच्या घरामध्ये लग्न करायचं असेल, तुम्ही सोनं एखाद्याचं खरेदी करायचं आहे, तुम्ही डोक्याचा वापर करून या ठिकाणी सोन्याच्यावरती अभ्यास करून हे सोनं कशा पद्धतीने सोनं खरेदी करायचं आहे त्याचीच माहिती या ठिकाणी देत आहे. बघा ग्राहकांनो, या सोन्याच्या बाजारामध्ये या ठिकाणी ज्यांना वाटत असेल की आपला तोटा होऊ नये, त्या ग्राहकाने हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा. ग्राहकांनो, आपण काय करतो की ज्यावेळेस आपण सोनं घसरत असतं त्यावेळेस आपण सोनं खरेदी करायला जात असतो आणि ज्यावेळेस सोन्याचा भाव वाढत असतो त्यावेळेस आपण सोन्याच्या बाजाराकडे बघत नाही. बघा ग्राहकांनो, आपल्याकडून सर्वात मोठी कळत नकळत होणारी एक मोठी चूक आहे. तर तुम्हाला वाटत असेल की आपल्याकडून अशी कळत नकळत चूक होऊ नये, हा व्हिडिओ तुम्ही काळजीवर बघा. ग्राहकांनो, राज्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये म्हणजेच तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी सराफांची सोन्याची मोठमोठी दुकाने आहेत. तर या मोठमोठ्या दुकानामध्ये आपण सोने खरेदी करत असतो. परंतु ग्राहकांनो, मागच्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहकाची फसवणूक देखील होत असल्याचे या ठिकाणी आपल्याला समोर आलेलं आहे. म्हणजे सोन्याची दाबून टाकलेली माहिती या ठिकाणी समोर यायला सुरुवात देखील झालेली आहे. अमेरिका, चीन, युरोप या देशामधून जे काय आयात केलेलं सोनं आहे तर हे सोनं चोवीस कॅरेटचं येत असतं. परंतु ग्राहकांच्या सद्यस्थितीला बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धुमाकळाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच ग्राहकांना चोवीस कॅरेटचं सोनं खरेदी करायचं असतं, त्यामुळं ग्राहक सुद्धा चोवीस कॅरेटचे पैसे घेऊन या ठिकाणी सराफांच्या दुकानामध्ये जात असतात. परंतु काही होतं की काही ग्राहक सोनं खरेदी करतात आणि लोकल लेवलला जी दुकान असतात, म्हणजे जर उदाहरणामध्ये सांगायचं झालं, मुंबई शहरामध्ये असेल, मुंबई उपनगरामध्ये असेल, अशा शहरामध्ये चा जे काही सराफाचे दुकान आहेत तर त्यामध्ये भरपूर सारं सोनं असते, मोठमोठे सराफाचे दुकान असतात. तर अशा दुकानामध्ये न जाता तुम्ही काय करतात की बाजारामध्ये छोटे एखाद्या सोन्याचं दुकान बघतात आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सोनं खरेदी करत असतात. मग त्या दुकानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहकाची फसवणूक होत असल्याची या ठिकाणी माहिती अनेक चॅनल देखील या ठिकाणी मिळालेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा देण्यात आलेले आहे. आणि ग्राहकांचा जर तुम्हाला वाटत असेल की आपला तोटा होऊ नये, या ठिकाणी चोवीस कॅरेटचे पैसे मोजले आहेत आणि तुम्हाला चोवीस कॅरेटचं सोनं मिळालं पाहिजे, जर तर तुम्ही चंदूकाका सराफ असेल, पुन्हा गाडगीळ असेल, पी एन जी असेल, जे काही मोठमोठे सराफाची दुकान आहेत तर या दुकानामधून तुम्ही या ठिकाणी सोने खरेदी करू शकता. जर तुम्हाला लोकल लेवलला छोट्या मोठ्या दुकानातून सोने खरेदी करायचं असेल तरी पण तुम्ही खरेदी करू शकता. परंतु या ठिकाणी तुमची काहीतरी ओळख असली पाहिजे, जेणेकरून परत तुम्हाला पश्चाताप होणार नाही, तुमचा तोटा होणार नाही, तुमची जी फसवणूक आहे ती सुद्धा होणार नाही. बघा ग्राहकांनो, जे काही महत्त्वाची माहिती होती हे तुम्हाला सांगितलेले आहे. आता एकंदरीत आपण माहिती जाणून घेऊयात की जानेवारी महिन्यामध्ये चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट आणि चौदा कॅरेट सोन्याचा भाव काय असेल, सोन्याचे काय भाव असणार आहेत ते देखील आपण जाणून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. बघा ग्राहकांनो, तुम्हाला सुद्धा आठवतंय बघा, मागच्या दोन दिवसापूर्वी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये बातम्या देखील फिरत होत्या. ज्यावेळेस चोवीस कॅरेट सोन्याचा भाव एक लाख पस्तीस हजार रुपये आलेला होता त्यावेळेस अनेक लोकांनी सुद्धा सांगितलं होतं, मी सुद्धा सांगितलं होतं की ग्राहकांनो सोनं आता इथपर्यंत येणार आहे, तुम्ही सोन्याची खरेदी करू शकता. त्यामुळे माझ्या ऐकण्यानुसार सुद्धा अनेक जे काही ग्राहक आहेत त्या ग्राहकांनी सोनं खरेदी केलं सुद्धा आणि त्यांना फायदा सुद्धा झालेला आहे. जवळजवळ एक चा एक लाख एक्केचाळीस हजार सोनं गेलं होतं, ते पुन्हा एक लाख तीस हजारापर्यंत आलं होतं. म्हणजे पाहायला असेल जवळजवळ अकरा ते बारा हजारचा डिफरन्स या ठिकाणी ग्राहकांना झाला, त्याचा फायदा देखील झाला आणि पुन्हा सोनं आता एक लाख एक्केचाळीस हजारच्या वरती गेलेलं आहे. त्यामुळे तुमचे पैसे जवळजवळ दहा ते बारा हजार तुमचा नफा देखील झालेला आहे आणि तुम्हाला दहा ते बारा हजार रुपये वाचले देखील आहेत. त्यामुळे जवळजवळ विचार करायला गेला तर त्याचा तुम्हाला डबल फायदा देखील झालेला आहे. त्यामुळे आता सोनं पुन्हा एकदा वरती जायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. परंतु ग्राहकांनो, सोन्याने रॉकेट स्पीड देखील धारण केलेलं आहे, त्यामुळे आता सोन्याने परत मागे येण्याचं या ठिकाणी बघितलं नाही तर सोनं पुन्हा एकदा कमी येऊ शकतं. आता सोनं पुन्हा एकदा कमी येऊ शक कधी येणार आहे त्याची देखील मी तारीख तुम्हाला सांगणार आहे. सर्वांनी पे आणि पेन आणि वही हातामध्ये लिहून घ्या, त्याची तारीख देखील लिहून घ्या. सोनं पुन्हा एक लाख पस्तीस हजारच्या आसपास येणार आहे. परंतु ग्राहकांनो, आता पाहायला गेलं तर जानेवारी महिना आहे आणि जानेवारी महिन्याच्या पंधरा तारखेच्या आतमध्ये सोन्याचा दर पुन्हा एकदा कमी येऊ शकतो. या ठिकाणी पाहायला गेलं तर पंधरा तारखेच्या आतमध्ये जर या ठिकाणी या तारखांना देखील सोनं आहे ते सरासरी तुम्हाला कमी होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर होत आहे. आजचं पाहायला गेलं तर शनिवारचा जो काही भाव होता तो एक लाख त्रेचाळीस हजारच्या आसपास देखील गेला होता. दहा ग्राम तुम्ही सोनं खरेदी करायला गेला, बावीस कॅरेट सोनं खरेदी करायला गेला तर तुम्हाला जवळजवळ एक लाख सव्वीस हजारच्या आसपास गेला होता. आणि अठरा कॅरेटचा जो भाव आहे तो सोनं पाहायला गेलं तर एक लाख दहा हजार रुपयाच्या आसपास गेला होता. चौदा कॅरेटचा जो सोनं आहे तो एक लाखाच्या आणि पर पाच हजार रुपयाच्या आसपास गेला होता.
आणि ग्राहकांनो, सरकारने सोन्याशी संबंधित काय निर्णय देखील घेतलेला आहे त्याविषयी सुद्धा माहिती देतच आहे. तर ग्राहकांनो, अमेरिकेचा डॉलर मजबूत झालेला आहे, त्यामुळे भारताचा जो रुपया आहे त्या ठिकाणी मजबूत झालेला आपल्याला पाहायला मिळत नाही. या ठिकाणी ज्यावेळी शेअर मार्केटचा ग्राफ वरती जात असतो त्यावेळी सोन्याचे भाव सुद्धा वरती जात असतात. सध्याच्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत गेलं तर शेअर मार्केटचे ग्राफ आहेत ते ग्राफ देखील आता वाढत चालले आहेत आणि वाढत चाललेले ग्राफ आता या ठिकाणी सर्वांचं लक्ष मार्केटच्या सराफाकडे लागले आहेत. बघा, काल रात्री चांदीचे दर या ठिकाणी शेअर करायला शेअर मार्केटचा ग्राफ ढासळला होता, त्यामुळे चांदीचे दर देखील काल ढासळले होते. आज सकाळपासून सोन्याचे रॉकेटची स्पीड या ठिकाणी धारण केलेला आहे, त्यामुळे सोनं दोन ते तीन लाखाच्या पुढे जाईल अशी माहिती मिळत आहे. त्यामुळे ग्राहकांना जर तुमचं सोनं खरेदी करण्याचं स्वप्न असेल, तुम्हाला सुद्धा या ठिकाणी तुम्ही सोनं खरेदी करून ठेवायचं असेल, तुम्ही या ठिकाणी सल्लागाराचा सल्ला घ्या, त्याच्या म्हणण्यानुसार तुम्ही सोनं खरेदी करून ठेवा. आम्ही जो व्हिडिओ बनवलाय तर तो हा व्हिडिओ फक्त एज्युकेशन पर्पजसाठी ओनली बनवलाय, म्हणजे शैक्षणिक दृष्ट्या हा व्हिडिओ बनवलेला आहे. याच्या माध्यमातून जर ताजे भाव सांगितले आहेत, बघा चोवीस कॅरेट सोन्याचे भाव एक लाख त्रेचाळीस हजार रुपये आता होता, काल एक लाख एक्केचाळीस हजार रुपये होता. बावीस कॅरेटचा जर सोन्याचा भाव बघायला तर एक लाख सव्वीस हजार रुपये होता. अठरा कॅरेट सोन्याचा भाव बघायला गेला तर एक लाख चार हजार रुपये होता. चौदा कॅरेटचा जो पाहायला गेलं तर सोन्याचा भाव होता तो म्हणजे एक लाख चार हजार आणि सॉरी आणि अठरा कॅरेटचा एक लाख चौदा हजार रुपये होता. आणि चांदीचा प्रति किलो तुम्हाला दोन लाखाच्या पुढे भाव गेलेला आहे. आणि तुम्ही सोन कोणतीही गोष्ट खरेदी करताना आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या, त्यानंतरच सोने खरेदी करा. तुम्ही या ठिकाणी व्हिडिओ पाहून जर सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल या ठिकाणी तुमचा तोटा देखील होऊ शकतो, कारण सोन्याचा परफेक्ट अंदाज कोणालाही लागू शकत नाही. त्यामुळे तुम्ही आर्थिक सल्लागाराचा सल्ला घेणं तुमच्यासाठी अतिशय फायद्याचं आहे. आणि हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.